रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज विटा तसेच बळवंत महाविद्यालय विटा यांच्या संयुक्त विद्यमाने कर्मवीर भाऊराव पाटील यांना यांच्या प्रतिमेची शोभायात्रा दिनांक बावीस सप्टेंबर रोजी संपूर्ण विटा शहरातून काढण्यात आली होती. या शोभायात्रेच्या पूर्वी कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे पूजन रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागाचे माजी चेअरमन माधवराव दादा मोहिते, सुभाषबापू पाटील, बळवंत महाविद्यालयाचे माननीय प्राचार्य शिवणकर साहेब व विटा हायस्कूलचे व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य माननीय श्री हनुमंत जाधव सर यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. यावेळी स्कूल कमिटी सदस्य सुमित भैया गायकवाड, उत्तमराव पवार, नंदकुमार पाटील तसेच माजी मुख्याध्यापक महाडिक सर, पत्रकार सिराजभाई शिकलगार, उपमुख्याध्यापक काळे सर, पर्यवेक्षक माने सर, पर्यवेक्षिका रासकर मॅडम उपस्थित होते. जयंतीनिमित्त विटा शहरात भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये विविध प्रकारच्या भारतीय संस्कृतींचं प्रदर्शन घडवणाऱ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये भांगडा नृत्य, लाठीकाठी, टिपरी नृत्य, झांज पथक, हलगी डान्स पथक, प्रादेशिक नृत्य, ढोल पथक तसेच बळवंत कॉलेजचे एन सी सी पथक अशा अनेक प्रकारचे पथकं शोभायात्रेमध्ये सहभागी झाली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांना व सौ लक्ष्मीबाई पाटील वहिनी यांची हुबेहूब वेशभूषा करून विद्यार्थी या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले. शोभायात्रेच्या प्रसंगी रस्त्याच्या दुतर्फा नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आल्यानंतर विद्यालयातील चिमुकल्यांनी आपल्या विविध कलागुणांचं त्या ठिकाणी प्रदर्शन केलं. तेथे विटा व परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला. सदर शोभायात्रा विद्यालयात परतल्यानंतर विद्यार्थ्यांना अल्पोपहार देण्यात आला आणि त्यानंतर लगेच विद्यार्थ्यांनी विद्यालयांमध्ये आपल्या विविध कलागुणांचं प्रदर्शन केलं. ही शोभायात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार कॉलेजचे सर्व सेवक तसेच बळवंत कॉलेजचे सर्व सेवक उत्साहाने सहभागी झाले होते. विद्यालयाचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक श्री हनुमंत जाधव सर यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं, तर सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.